नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for TET student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, there is a description of the flying magic mat in a children story, so this description is a dash type of imagination. Options are first fantastic, second imitative, third pragmatic, fourth aesthetic. मराठीमध्ये एका बालकथेत उडणाऱ्या जादुई चटईचे वर्णन आहे, तर हे वर्णन म्हणजे डॅश प्रकारची कल्पना होय. पर्याय असे, नंबर 1 स्वैर, नंबर 2 अनुकरणात्मक, नंबर 3 व्यावहारिक, नंबर 4 सौंदर्यनिष्ठ. तर मित्रांनो, याचं जे उत्तर आहे ते आहे फॅन्टॅस्टिक, स्वैर. There is a description of the flying magic mat in a children's story. So this description is a fantastic type of imagination. म्हणजे याला स्वैर कल्पना असं म्हणायचं. उडणाऱ्या जादुई चटईचे वर्णन जे आहे ते एक स्वैर प्रकारची किंवा अनिर्बंध प्रकारची कल्पना होय. याचं स्पष्टीकरण आपण पाहूया. आता कल्पनेचे विविध प्रकार आहेत. त्याच्यामध्ये स्वैर कल्पना, ज्या कल्पना वास्तवात कधी घडत नाहीत पण पूर्णपणे मनाच्या पातळीवर निर्माण होतात त्या स्वैर कल्पना होतात. उदाहरणार्थ उडणारी जादूची चटई, बोलणारा प्राणी, आकाशात फिरणारे महाल इत्यादी. अनुकरणात्मक कल्पना, इतरांकडून पाहून, ऐकून किंवा वाचून केलेले कल्पनाचित्र. उदाहरणार्थ शिक्षकाच्या कथेतले दृश्य डोळ्यासमोर उभे करणे म्हणजे ही अनुकरणात्मक कल्पना होय. तर व्यावहारिक कल्पना कशी असते? तर प्रत्यक्ष जीवनातील समस्या सोडविण्यासाठी वापरली जाणारी कल्पना म्हणजे व्यावहारिक कल्पना. उदाहरणार्थ एखाद्या स्पर्धेत नवा प्रयोग कसा करायचा याची योजना. सौंदर्यनिष्ठ कल्पना, सौंदर्य, कला, काव्य, चित्रकला इत्यादींशी संबंधित जी कल्पना असते तिला आपण सौंदर्यनिष्ठ कल्पना असे म्हणतो. म्हणूनच बालकथेतील उडणारी जादुई चटई ही वास्तवात घडणारी गोष्ट नसून पूर्णपणे मनाची निर्मिती आहे. त्यामुळे ती स्वैर कल्पना किंवा अनिर्बंध कल्पना या प्रकारात मोडते.